नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या आवडत्या झाडाविषयी म्हणजे मनी प्लांटविषयी मी आज तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. म्हणजे त्याची काळजी कशी घ्यायची हे पण आपण बघू आणि मनी प्लांटची पानं अशी मोठी आणि चमकदार होण्यासाठी कोणत्या गोष्टीचा वापर करायला पाहिजे हे पण मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील. तर मनी प्लांटची काळजी घेताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मनी प्लांटची कुंडी कुठे ठेवायची, कोणती जागा मनी प्लांटसाठी योग्य आहे. तर आता ऊन एवढं कडक झालेलं आहे, तर आता उन्हामध्ये कुंडी आपल्याला अजिबात ठेवायची नाही आहे आणि मनी प्लांटची कुंडी अशा ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे जिथे त्याला स्वच्छ सूर्यप्रकाश मिळेल, डायरेक्ट ऊन नको पडायला त्याच्यावर. तर अशा ठिकाणी आपल्याला कुंडी ठेवायची आहे. आणि जर त्याच्यावर डायरेक्ट ऊन पडलं ना तर त्या झाडांचे पानं करपायला सुरुवात होती. बघा, आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसतं की मनी प्लांट उन्हाळ्यामध्ये अक्षरशः जळालेले असतात त्याचे पानं. आता माझी ही कुंडी तुम्हाला मी दाखवते, ही उन्हामध्ये होती, तर याचे पानं पण बघा आता करपायला सुरुवात झाली होती. पण माझ्या लवकर लक्षात आलं आणि मी लगेचच ती उचलली. तरी पण याच्यावर अगदी दोन तीन तासच ऊन पडायचं. पण आता उष्णता एवढी वाढलेली आहे, वातावरणामधलं जे टेम्परेचर खूप वाढलेलं आहे, तर मग खूपच कडक ऊन पडतं आहे, जवळजवळ सदतीस अडतीस टेम्परेचर झालेलं आहे. तर अशा वेळेस तर अजिबातच ऊन सहन होत नाही मनी प्लांटला. त्याच्यासाठी त्याला स्वच्छ सूर्यप्रकाश मिळेल, म्हणजे असं बाल्कनीमध्ये जिथं फक्त सावली असते पण स्वच्छ सूर्यप्रकाश असतो ना, अशा ठिकाणी ठेवायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, मनी प्लांट हा तर वेल आहे, त्यामुळे त्याला आधाराची गरज आहे. तर अशा प्रकारे तुम्ही त्याला काठी लावू शकता कुंडीमध्ये असेल तर, किंवा मॉस्टिक मिळतात हल्ली बाजारामध्ये, त्या मॉस्टिक लावू शकता. किंवा मी आता तुम तुम्ही बघितलं ना, हे बघा आता त्याला मी असं ना एका काठीला जे प्लास्टिक पाईपला सुत हे काथ्याची दोरी गुंडाळली आहे, तुम्ही सुतळी पण गुंडाळू शकता. ते घरी घरच्या घरी तयार करणं अतिशय सोपं आहे. तो पण आपण व्हिडिओ करू कसं ब तयार करायचं ते. तर असा आधार जर दिला ना तुम्ही त्याला, आणि जर मॉस्टिक किंवा असं जर लावलं ना त्याला सुतळी वगैरे, तर ते झाड बघा त्याला असं चिकटून वाढतं, असं त्याला लागून लागून वाढतं आणि मग त्याचे पानं असे आपोआप मोठे होतात. त्याला विशेष काही वेगळं करायला नाही लागत, छान असे मोठे मोठे आणि पानं होतात त्याचे. आता पुढचा पॉईंट आहे मनी प्लांटसाठी माती कशी पाहिजे. तर मनी प्लांटला अतिशय योग्य म्हणजे पाण्याचा निचरा होणारी माती पाहिजे आणि त्याच्यामध्ये भरपूर तुम्हाला नायट्रोजनयुक्त खतं घालायची आहेत. आता माझ्या कुंडीतली माती तुम्ही बघू शकता, ओली माती तरी पण माझ्या हातात येऊन असा त्याचा चिखल नाही झाला, गोळा नाही झाला. बघा अशा हातातनं सहज सुटते, कारण की याच्यामध्ये मी भरपूर प्रमाणामध्ये कंपोस्ट वापरलेलं आहे. तर कंपोस्ट मनी प्लांटसाठी खूप चांगलं आहे आणि त्याच्यामुळे मातीनं अशी हलकी राहते, भुरभुरी होते आणि पाण्याचा योग्य निचरा होतो. शिवाय पाण्यामध्ये थोडंसं मॉइश्चर टिकून राहतं, ओलावा. मनी प्लांटला अशी माती आवडते.
त्याच्यानंतर आता तुम्ही जी वस्तू बघताय ना ह्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर हे आहे एप्सम सॉल्ट. तर ह्या एप्सम सॉल्टचे आपल्या बागेसाठी खूप फायदे आहेत. ह्या बऱ्याच प्रकारच्या झाडांमध्ये तुम्ही एप्सम सॉल्ट वापरू शकता. तर जेव्हा तुम्ही झाडांची रिपोर्टिंग करता ना तेव्हा आपल्याला हे वापरता येतं, त्याच्यामुळे आपली झाडं शॉकमध्ये नाही जात. त्याच्यानंतर मधनं मधनं तुम्ही झाडांवर याचा फवारा करू शकता, मातीमध्ये टाकू शकता. आणि मनी प्लांटसाठी आपल्याला हे का वापरायचं ते आपण आता बघू. आता हे मी एका लिटर पाण्यामध्ये एक चमचा घेतलेले आहे, तुम्ही एक किंवा दोन चमचे पण घेऊ शकता. आणि हे लगेच विरघळतं बघा, अजिबात त्याला वेळ लागत नाही. एक दोन तीन मिनिट आपण ही बाटली अशी ठेवू आता आणि मग परत त्याचा वापर करू. तर ह्या एप्सम सॉल्टमध्ये असतं मॅग्नेशियम आणि सल्फर, ज्याच्यामुळं आपल्या झाडांची वाढ खूप चांगली होती, पानांना कलर मिळतो, असा हिरवागार कलर येतो आणि पानांची साईज वाढते. म्हणून मनी प्लांटमध्ये याचा वापर तुम्ही अवश्य करा. आता हे एप्सम सॉल्टच्या बाबतीत एक गैरसमज असतो की हे मीठ आहे की काय आणि मेडिकलमध्ये वगैरे मिळेल, तर असं काही नाही आहे. हे तुम्हाला खताच्या दुकानातच मिळेल किंवा ऑनलाईन तुम्ही घेऊ शकता. एक किलोचं पण पॅकेट मिळतं. तर हे एप्सम सॉल्ट घ्यायचं आणि त्याचा महिन्यातनं एकदाच वापर करायचा आहे आपल्याला. याच्या वापरामुळं आपली पानांना कलर येतो आणि चमकदार होतात पानं आणि मोठी पण होतात, पण मुख्य म्हणजे पानं चमकदार राहतात. त्याच्यासाठी एप्सम सॉल्टचा वापर तुम्ही जरूर करा. शिवाय जेव्हा जेव्हा आपण झाडांना पाणी घालतो ना तेव्हा असं स्प्रेनी पाणी घाला, पा झाडं भिजवून काढा, पूर्ण मनी प्लांटचा वेल आहे ना तुम्ही भिजवून काढा. त्याच्यामुळं काय होते, झाडांवरची धूळ वगैरे जाते आणि त्याच्यामुळं पण आपल्या झाडांचे पानं तजेलदार दिसतात, अगदी छान अशी चमक येते पानांवर. तर त्याच्यासाठी ही पण काळजी घ्यायची तुम्ही की पाणी घालताना त्याला भिजवायचंच. दोन दिवसातनं एकदा मनी प्लांटला पूर्ण झाडावर पाणी घालायचं किंवा स्प्रे बॉटलमध्ये पाणी घेऊन तुम्ही त्यांनी पण स्प्रे करू शकता. म्हणजे मनी प्लांटचे पानं अगदी छान दिसतात. आणि हे झाड कसं आहे, तुम्ही घराच्या दर्शनी भागात ठेवा, घ हॉलमध्ये ठेवा, इतकं सुंदर दिसतं ना. मग ते स्वच्छ असणं पण तेवढंच गरजेचं आहे आणि मोठे मोठ्या पानांमुळं, चमकदार पानांमुळं ते छान पण दिसतं. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? ह्या अशा प्रकारे जर तुम्ही मनी प्लांटची काळजी घेतली ना तर तुमच्या पण मनी प्लांटचे पानं छान होतील, त्याची वाढ छान होईल. मनी प्लांटसाठी कुठली कुठली खतं चांगली असतात याचे पण व्हिडिओ पुढे येतीलच, त्यासाठी तुम्ही माझं चॅनल बघत राहा, म्हणजे पण तुम्हाला ते कळत जाईल की क कुठला व्हिडिओ आला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.